नमस्कार, मी शैला तुमचं खूप खूप स्वागत करते. नवीन वर्ष चालू झालं की नवीन वर्षातील पहिल्याच महिन्यामध्ये आपला जो सण येतो आणि तो म्हणजे मकर संक्रांत. मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते आणि या भोगीच्या सणानिमित्त आपण आज देवांना नैवेद्य बनवणार आहोत, तो म्हणजे भो भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी. भोगीची भाजी म्हणजे काय, तर तुम्ही याला मिक्स व्हेज असंही म्हणू शकता. रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर अजून चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. भोगीची भाजी करण्यासाठी वांगी आणि बटाटा कट करून मिठाच्या पाण्यामध्ये ठेवलेला आहे. गाजर, वालपापडीचे दाणे, हिरवा हरभरा, बीन्स, तूर, वाटाणा, फ्लावर, वालीची सेंग, पनीर, पावटा आणि टोमॅटो. तुम्ही तुम्हाला आवडतील त्या भाज्याही तुम्ही यूज करू शकता. आपण याला भोगीची भाजी किंवा मिक्स व्हेज असंही म्हणू शकतो. यामध्ये पनीर साईडला ठेवून आपण सगळ्या भाज्या स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. हे पहा, मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. कढई गरम करून घेऊया. कढई गरम झाली की आपण त्यामध्ये एक मोठा चमचा तेल घालूया. तेल तापलं की अर्धा चमचा मोहरी, मोहरी तडतडली की अर्धा चमचा जिरे, एक चमचा पांढरे तीळ आणि दोन चमचे एक हिरवी मिरची, दोन चमचे लसूण, अर्धा इंच अद्रक आणि थोडीशी कोथिंबीर. हिरवं वाटण तयार करून घेतलेलं आहे ते वाटण, सात ते आठ कढीपत्ता पान, पाव चमचा हिंग, आपण धुवून घेतलेल्या भाज्या, टोमॅटो मिक्स करून हाय फ्लेमवरती छान परतून घ्यायचं. परतून घेतल्यानंतर झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊया. पाहू शकता छान परतवून घेतलेलं आहे. पाववाटी पनीर तेही मिक्स करून घेऊया. यामध्ये आता आपण मसाले घालूया. दोन चमचे लाल मिरची पावडर, तिखट हे तुमच्या आवडीप्रमाणे, एक चमचा धना पावडर, एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरा पावडर आणि एक चमचा मॅगी मसाला. मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ. या इथे मी हे पहा कारळे तुम्ही पाहू शकता, हे कारळे मी भाजून त्याचं बारीक पूड करून घेतलेली आहे, ती पूड मी घालणार आहे. तर साधारण एक मोठे दोन चमचे मी पूड घालणार आहे. थोडंसं गरम पाणी, झाकण ठेवून शिजवून घेऊया. भाजी पंच्याहत्तर टक्के शिजली की त्यामध्ये थोडासा गूळ, एक एक चमचा बारीक चिरून घेतलेला आहे. शिजली का ते चेक करूया. हे पहा, अशा पद्धतीनं आपली भोगीची भाजी तयार झालेली आहे. थोडीशी कोथिंबीर, गॅस बंद करूया. नैवेद्यासाठी भोजीच्या भाजीबरोबर आपण बाजरीची भाकरी करणार आहोत. थोडं थोडं पाणी घालून भाकरीचं पीठ आपण मळून घेऊया. पीठ छान मळून घ्यायचंय. पीठ जेवढं तुम्ही मळाल तेवढी छान भाकरी होते. हे पहा, छान पीठ मळून घेतलं की छान भाकरीही छान होते. भाकरीला चिरा वगैरे पडत नाहीत आपण भाकरी ज्यावेळी थापतो त्यावेळी. तुम्हाला जर परातीमध्ये जमत नसेल थापायला तर तुम्ही पोळपाटावर घेऊनही थापू शकता.
भाकरीवर थोडेसे तीळ पसरवूया. हे पहा, भाकरी थापून झालेली आहे. आपण तव्यावर शेकून घेऊया. मी तवा आधीच गरम करायला ठेवलेला आहे. तवा गरम आहे, आपण भाकरी शेकून घेऊया. भाकरीला पाणी लावताना गॅसची फ्लेम लो ठेवायची. लो फ्लेमवरतीच पाणी लावून घ्यायचं भाकरीला. पूर्ण भाकरीला पाणी लावून घ्यायचं आहे, पांढरं बिलकुल दिसलं गेलं नाही पाहिजे. भाकरीला पाणी लावून घेतलं की पुन्हा वरतून तीळ घालूया. थोडीशी ओलसर आहे त्याच वेळी पलटी करून घ्यायची. वरची साईड तुम्हाला जर तवा साईडला घेऊन गॅसवर शेकून घ्यायची असेल तर तुम्ही घेऊ शकता किंवा तव्यामध्येच पलटी करून शेकून घेऊ शकता. पूर्ण गोल वेड्यावर कडेने प्रेस करून भाकरी शेकून घ्यायची, जेणेकरून ती गोल वेड्यावरही पूर्ण भाजली जाईल. गॅस बंद करूया आपण, भाकरी भाजली गेली आहे. तर पहा, पाहू शकता तुम्ही आपली नैवेद्यासाठी तिळाची बाजरीची भाकरी तयार झालेली आहे.
अशा पद्धतीने आपली भोगीची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्याचबरोबर शेजारील जे बेल आयकॉनचं बटन आहे ते क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच माझ्या ज्या पारंपरिक आपल्या रेसिपीज आहेत त्या त्या मी केल्या की त्याचे नोटिफिकेशन्स सर्वात प्रथम तुम्हाला समजतील. अशा पद्धतीने मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी जी आपली भोगी असते तर त्या भोगीसाठी देवांसाठी आपला भोगीचा मिक्स व्हेज भाजी आणि बाजरीची भाकरीचा नैवेद्य तयार झालेला आहे. तर तुम्ही पाहू शकता. चला तर मग आपण आता देवाला नैवेद्य दाखवून घेऊया.